आजच्या तारखेला लोकांना नुसतं अमीर व्हायचं नाहीये किंवा तुम्हाला आणि मला नुसतं अमीर नाही व्हायचंय, आपल्याला अचीव्ह करायचं आहे Financial Freedom. आणि जर लवकरात लवकर Financial Freedom जर अचीव्ह करायचं असेल तर आपल्याला काही महत्वाची बेसिक कॉन्सेप्ट समजणं गरजेचं आहे. ओके, आपण कुठल्या लेवलला आहोत ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि मी या व्हिडिओमध्ये नीटपणे सिम्पल भाषेमध्ये, एक लहान मुलाला पण समजेल अशा भाषेमध्ये स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की आपल्याला लवकरात लवकर आपलं Financial Freedom कसं अचीव्ह करायचं. माझं एक्झाम्पल घेऊन मी तुम्हाला एनिवेज या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील. पहिल्यांदा बघत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, नोटिफिकेशनला जरूर क्लिक करा. आणि एनिवेज मित्रांनो, हे सगळं जे मी करू शकतो, ओके, त्याच्या मागचं मुख्य कारण आहे माझं फील्ड, ते म्हणजे शेअर मार्केट. आणि जर तुम्हाला शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचे डिटेल्स म्हणजे WhatsApp टीमला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ देतो, रिप्लाय करतील. माझी ही फ्री वेबिनार सिरीजची बॅच आहे, शेअर मार्केटचं डिटेल नॉलेज तुम्हाला शिकायला भेटतं. ऑलराईट, दर पंधरा दिवसाला सुरू होते. चेकआउट करा, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काय ऑफर आहे, नंतर लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, आयुष्यात ना तीन प्रकारचे लोक असतात. तीन प्रकारचे लोक असतात. कुत्रा मागे ओरडतोय, कशावर ओरडतोय मला माहिती नाही, तो होय म्हणतोय मे बी, पण तीन प्रकारचे लोक असतात. आणि तीन प्रकारचे लोकांचा आपण परत व्हिडिओमध्ये हा नाव देऊया. पहिला आहे तो सुरेश, ओके, वीस रुपयाची नोट जरा, सुरेश. दुसरा आहे तो let's say Ramesh, दोनशे रुपयाची नोट. आणि तिच तिसरा आहे तो अगेन महेश, पाचशे रुपयाची नोट. दोन हजारची नोट नाही येणार, दोन हजारची नोट मला दाखवली असती. पण या तिघांची स्टोरी काय आहे आपण समजण्याचा प्रयत्न करूया. ऑलराईट, सो सगळे हे रिअल लाईफ मधले इन्स्पायर्ड लोक आहेत माझ्याकडनं, कारण मी पर्सनली ज्या लोकांना भेटतो त्यांच्यावरती, पण ऑफकोर्स त्यांची नावं ती नाही आहेत, जस्ट ॲज अ डिस्क्लोजर कोण माझा नातेवाईक जर माझा व्हिडिओ बघत असेल तर. ऑलराईट, सो सुरेश काय करतो माहितीये मित्रांनो, की तो दर दिवशी, ओके, जेव्हा त्याला पहिला जॉब लागला, पहिल्या पगारातून तो घेतो मस्तपैकी एक मोठा असा आयफोन, ईएमआय वरती तो पण, असं नाही की पंधरा हजार पगार आहे पंधरा हजार फोन नाही, ईएमआय वरती तो एक लाखाचा आयफोन घेतो. हफ्ते हफ्ते पेटतो सगळं, नंतर जातो, ठीक आहे, त्याचं लग्न होणार असतं, लग्नाला परत सांगतो की लग्न पण एकदम चांगलं थाटामाटात झालं पाहिजे, लग्नाला पण लोन घेतो. नंतर लग्नाला सगळे पैसे संपतात, बायको म्हणते अरे मला हनीमूनला जायचंय, इंटरनॅशनल ट्रिपला जायचंय, तर म्हणते बायको टेन्शन नाही, पर्सनल लोन घेऊया. तो एवढे लोन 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 घेत जातो आणि त्याच्या आयुष्यात त्याचा जो पण पगार येतो पहिल्या दिवशी त्याचा पगार ईएमआय मधनं मायनस मायनस करत थोडंसं त्याचा आपला गुजारा होत असतो. हा आहे पहिला प्रकारचा व्यक्ती सुरेश. ऑलराईट, दुसऱ्या प्रकारचा व्यक्ती आहे मित्रांनो, तो आहे रमेश. तर रमेश म्हणतो की मी माझ्या पैसे जो कमवतो त्या पैशामधनंच मी सेव्हिंग करून मी पुढे जाणार.
मला खर्च करायचं काय असेल एक्सेट्रा एक्सेट्रा, तरच मी पुढे जाणार. ऑलराईट, म्हणजे एकदम एक सिम्पल मिडल क्लास व्यक्ती जो एकदम म्हणतो की मला दहा हजार पगार असेल की तीस हजार रुपये पगार असेल, तीस हजारामधलं मी फक्त पंधरा हजार रुपये खर्च करणार माझी मौज मस्तीला आणि बाकी पंधरा हजार मी बाकीच्या गोष्टी फिक्स डिपॉझिट किंवा इथे टिकून टाकणार. ऑलराईट, तो एक व्यक्ती आहे. आणि फायनली आहे लास्टला जो महेश. ऑलराईट, महेश आपण डिटेलमध्ये आपण नंतर आपण बोलूयाच, पण महत्वाचे पहिले पहिले हे दोन व्यक्ती जे मॅक्सिमम नव्याण्णव टक्के लोक जे ह्या कॅटेगरीमध्ये असतात त्यांच्यावर तुम्हाला डिस्कस करायचंय. आपल्याला करायचं काय माहिती, Financial Freedom Achieve करण्यासाठी पहिले आपल्याला सुरेश वरनं बनायचंय रमेश, आणि एकदा रमेश बनलं की आपण बनणार आहोत त्यानंतर नेक्स्ट लेवलला जाणार आहोत, ते आहोत म्हणजे महेश. ओके, सो सर्वात पहिला आपण सुरेशच्या बाबतीत जर आपण समजून घेऊ की सुरेश पासून आपल्याला रमेश कसं बनायचंय. ओके, सुरेश पासून आपल्याला ट्रान्झिशन रमेशच्या सेगमेंटमध्ये कसं यायचं की त्या लेवलला कसं जायचंय. सर्वात पहिली गोष्ट, जसं आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, अंथरूण बघून पाय पसरावे. ऑलराईट, मी प्लीज माझ्या मराठी माणसाला सांगेन की जसं मागच्याही मी एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं गाडीचं माझं एक्झाम्पल घेऊन, आपल्याकडे जे पैसे आहेत त्या पैशामधनच आयुष्य जगायचा प्रयत्न करा, ई एम आयच्या भानगडीत पडू नका. स्पेशली जर ते एक डिप्रिशिएटिंग ऍसेट असेल, ओके, मोबाईल फोन सारखं, टीव्ही फ्रीज सारखं. ऑलराईट, माझ्याकडे ऑलरेडी एक पन्नास इंचची टीव्ही आहे, मी उगाच पासष्ट इंचची टीव्ही मी जस्ट बाजूवाल्याने घेतलं म्हणून घेणं, त्या रॅट रेसमध्ये जायचं नाहीये. सो पहिला पॉईंट आपल्याला विचार करायचा आहे की ही जी गोष्ट मी घेतोय ती खरंच माझ्यासाठी गरजेची आहे का, याच्यामुळे माझी फॅमिलीची टोटल जी व्हॅल्यू आहे ती कशी अपग्रेड होईल. एक्झाम्पल, जर मी वॉशिंग मशीन जर घेतोय, ओके, वॉशिंग मशीनमुळे माझा टाइम सेव्ह होतोय, कारण माझी बायको किंवा मी कपडे धुवेन आणि मला काय फटाफट मला मोलकरीण पण हायर करायची गरज नाही, कॉस्ट सेव्हिंग होत असेल, ओके, काय वेळेची किंमत वाचत असेल, कपडे नीट धुवून बाहेर पडत असेल, तर वॉशिंग मशीन घ्या. एक सिम्पल एक्झाम्पल. ऑलराईट, दुसरी गोष्ट म्हणजे बरेच लोक अमीर लोकांना बघून खूप हेट करतात. ओके, हा खूप महत्वाचा आहे. बरेच लोक अमीर लोकांना बघून खूप हेट करतात. प्लीज पैशाला बघून कोण तुम्ही तुम्ही जर लक्ष्मीला, अमीर माणूस असू दे कोणी असू दे, इनडायरेक्टली तुम्ही लक्ष्मीला हेट करतात. जर लक्ष्मीला जर तुम्ही हेट करणार असाल तर लक्ष्मी तुमच्याकडे येणार कशी हो? जळणं कोणाकडे बघून जळायचं नाही. त्यांनी त्याच्या लेवलनी किंवा तिनी त्याच्या लेवलनी ती सक्सेस अचीव्ह केलेली आहे, ती एक्सेप्ट करा आणि उलट कुतूहलाने बघा की अरे हा मर्सिडीज का चालवतोय किंवा हा बीएमडब्ल्यू का चालवतोय, ह्याच्याकडे एवढं मोठं घर कसं यांनी बनवलेलं आहे. असं नाही की त्यांच्याकडे यायला काय पैसे यांनी घर बनवलंय किंवा यांनी असं काय चोरी चपाटी करून काही गोष्टी केल्या. निगेटिव्ह थॉट नाही, विचार करा की कसं त्यांनी त्या लेवलला अचीव्ह केलेलं आहे.
एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की money is the cause of all evil, root cause of all evil. असं काही नाहीये. लोक ज्यांच्याकडे पैसे नाहीत ना ते असे पैशाच्या बाबतीत चुकीच्या म्हणी टाकतात. पण जे पण तुमच्या आपल्या डोक्यातल्या ज्या चुकीच्या म्हणी आहेत ना पैशाला घेऊन, निगेटिव्ह म्हणी, ते फक्त एक एक्सक्यूज आहे की मी अमीर नाहीये पण मी गरीब आहे म्हणून मी खुश होण्यासाठी मी त्या म्हणी म्हणत राहणार. सो त्या ज्या धारणा ज्या डोक्यातल्या आहे ना ते सगळ्या काढून टाका. दुसरी धारणा अशी आहे की मला ना देव देईल तेव्हा माझ्याकडे पैसा जेव्हा नशिबात येईल तेव्हा. असं नशीब काही नसतं, नशीब आपल्याला घडवायला लागतं. मेहनत केली तर कुठेतरी एक लक लागणार. लक असतं, ऑफकोर्स लक फॅक्टर असतो काही काही लोकांना. मी शंभर ट्राय मध्ये काही लोकांना पहिल्या ट्राय मध्येच म्हणतो ते लक म्हणतात. पण जे पण जगातली मॅक्सिमम सक्सेसफुल लोक आहेत, थॉमस एडिसन पासून जे बल्ब लाईट बल्ब बनवण्यापासून ते आजच्या लेवलचे जे इव्हन जे इलॉन मस्क किंवा इव्हन माझ्या लेवलचा, तुमच्या लेवलचा, माझ्या लेवलचा जो व्यक्ती महेश पाटील आहे, माझी जर्नी एवढी सोपी नव्हती. मला ओव्हरनाईट सक्सेस नाही आहे, एका दिवसात माझी काही मर्सिडीज आली नाहीये. ओके, पण लक फॅक्टर किंवा मला माझ्या देव जेव्हा देईल तेव्हा मला तसं काय नाही. आपण जर कर्मच नाही केलं तर फळ भेटणार नाहीये. सो ह्या दोन तीन जे धारणा आहेत पहिल्या ते काढून फक्त डोक्यातून क्लिअर करा. मग तुम्ही बाय डिफॉल्ट सुरेशवरनं रमेशच्या कॅटेगरीमध्ये यायला तुम्ही सुरू होणार. ओके, रमेशच्या कॅटेगरीवरती यायला तुम्ही सुरू होणार. आता रमेशच्या कॅटेगरीवरती आल्यावरती रमेश काय करतो, एक तर तो सेव्हिंग्स करतो फिक्स डिपॉझिटमध्ये, एक तो सेव्हिंग्स करतो पोस्ट ऑफिसमध्ये. ऑफकोर्स एक प्रॉपर मिडल क्लासचे आयुष्य त्याच्यामधनं जगता येतं, नाही असं नाही. मॅक्सिमम लोक मिडल क्लासचे आयुष्य जगतात, हॅपीली जगतात, नाही असं नाही. पण विचार करा, तुम्ही रमेश आहात आणि जेव्हा तुम्हाला समोर दिसतोय दोन दोन गाड्या येतात तुमच्या समोर. ओके, तर इमॅजिन करा, पहिली गाडी येते मस्तपैकी आपली एक मर्सिडीज, राईट. तर दोन्ही गाड्या आपण सेम धरूया. पहिली गाडी आली मर्सिडीज, दुसरी पण गाडी तुमच्या समोर उभी आहे मर्सिडीज. पहिल्या मर्सिडीज मधनं एक व्यक्ती उतरतो, सत्तर वर्षाचा व्यक्ती उतरतो. तुम्ही म्हणा अरे मर्सिडीज तर छान आहे, पण या म्हाताऱ्याने सत्तर वर्षी मर्सिडीज घेऊन घेतली, काय तो चालवणार, मी तर यापेक्षा माझ्या मारुतीमध्ये खुशी आहे, ॲटलीस्ट मी यंग आहे आणि मी गाडी यंग असताना घेतली. पण इमिजिएटली दुसऱ्या मर्सिडीज मध्ये तुम्हाला दिसतो का रे महेश सारखा एक तरुण व्यक्ती उतरतो गाडीच्या खाली. अरे चायला मी पंचवीस वर्षाचा आहे किंवा तीस वर्षाचा आहे, मी अजून या तिकडेच लेवलला आहे आणि हा असा तीस वर्षाचा व्यक्ती चाळीस वर्षाचा व्यक्ती मर्सिडीज घेऊन कसा फिरतोय. लगेच ते मनात ती भावना येते, राईट. सो जेव्हा ही भावना येते तर इमिजिएटली त्याच वेळी त्या व्यक्तीने काय एक्झॅक्टली केलेलं ह्या गोष्टीसाठी ह्याचा रिसर्च आपल्याला जरा करण्याचा सुरुवात करायची. आणि जेव्हा रिसर्च कराल तेव्हा एक सिंपल गोष्ट तुम्हाला दिसेल की जो सत्तर वर्षाच्या व्यक्ती ज्यांनी मर्सिडीज घेतलेली आहे, रमेश, तो रमेशच्या कॅटेगरीमधलाच आहे. कारण त्यांनी काय केलंय, तो म्हणाला की माझी पहिलं मी सेव्हिंग्स करतो, फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवतो, माझ्या मुलांचं लग्न करतो, मुलांना एज्युकेशनला पाठवतो, सगळं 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 जबाबदाऱ्या झाल्यावरती तो म्हणणार की चल माझा पैसा मी काढतो फिक्स डिपॉझिट मधनं, आता मला माझं आयुष्य जगायचंय, सत्तराव्या वर्षी मला आयुष्य जगायचंय, Financial Freedom जगायचंय.
तेही करू शकता, नाही असं नाही. पण परत सांगितल्याप्रमाणे मर्सिडीज चालवताना तुमचे केस हवेत उडणार नाही, कारण तो केस असतील नाही असतील, पाय तुमचे शाबूत असतील नाही असतील, काय सांगता येते सत्तर वर्षी काय होऊ शकतो. सो म्हणून आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे की सध्या जे मॅक्सिमम आपले चॅनल बघणारे लोक आहेत ते आहेत रमेशच्या कॅटेगरीत, जे सेव्ह करतात आणि जे पैसा फिक्स डिपॉझिट, सेव्हिंग अकाउंट किंवा इतर काही गोष्टींमध्ये टाकतात. पण त्याच्याने कोण अमीर होणार नाही, कारण कसं आहे त्याच्यामध्ये जेवढी तुम्ही बेसिक मुद्दल लावाल, ओके, तेवढंच तुमचं स्लोली एक स्टेडीली असा असा चार्ट तुमचं वरच्या वरच्या बाजूला जाणार आहे. पण ऑन अदर हँड महेश काय करतो, तर महेशची स्टोरी ऐका. ओके, महेशने ऐकलेलं आहे की गुजराती माणसं जी असतात ना, त्यांनी एका गुजराती माणसाने सांगितलेलं असतं एका व्यक्तीला, मला गुजराती नीट बोलता येत नाही, पण त्यांनी सांगितलेलं असतं की मित्रा किंवा त्याच्या मित्रा त्या मुलाला सांगतो, मुला तू जो पण धंदा सुरू करशील ना, जो पण धंदा सुरू करशील ना, कमीत कमी एक हजार दिवस, कमीत कमी एक हजार दिवस तरी तो धंदा चालवणं तुम्हाला गरजेचं आहे. लॉस असू दे, प्रॉफिट असू दे. का एक हजार दिवस म्हणजे ऑलमोस्ट तीन वर्ष होतो. एक हजार दिवस मध्ये एक तरी दिवस असा येईल आणि तो एक दिवस काय येणार, कारण उरलेले नऊशे नव्याण्णव दिवस आपण घासलेले आहे त्या गोष्टीसाठी, त्यामुळे ते एक दिवसामध्ये सडनली ओव्हरनाईट सक्सेस येते. सो महत्वाचं काय आहे की आपल्याला हजार दिवस कुठलीही गोष्ट जी करायची असेल, पहिले हजार दिवस काय फळ भेटणारच नाही असं समजायचं. कुठलेही तुम्ही ओनर कंपनी मालक धरा आणि पहिले हजार दिवस मध्ये ऑफकोर्स मे बी मला रमेशपेक्षा कमी पगार भेटत असेल, मे बी माझी परिस्थिती रमेशपेक्षा थोडीशी नाजूक असेल, म्हणजे कट टू कट चालत असेल. पण महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तो let's say assume करा मी तीस हजार रुपये मी कमवतो आहे पहिले नऊशे दिवस, ओके, नऊशे आठशे किंवा सातशे किंवा पाचशे होऊ शकतात, पण अज्युम करा वर्स्ट केस नऊशे दिवस मी फक्त तीस हजार रुपये महिना कमवतोय, पण नऊशे एकव्या दिवशी किंवा हजाराव्या दिवशी माझा हा तीन लाखा तीस हजाराचा मंथली इन्कम स्ट्रेट अवे महिन्याला तीन लाख रुपये होतो. एक्सपोनेन्शियल ग्रोथ, जे कर्व म्हणतात एक्सपोनेन्शियल ग्रोथ होतो. कारण काय, मेहनत काय करतो मी दररोजचे माझे एक्झाम्पल जे माझे रेग्युलर टास्क आहे, ओके, शेअर मार्केटचं रिसर्च करणं, लोकांना शिकवणं, युट्यूबवरती चॅनल करणं, हे तर कंटिन्युअसली मागचे हजार हजार दिवस करतच आहे, नऊशे नव्याण्णव दिवस करतच आहे. पण हजाऱ्या दिवशी सडनली सगळं एकदम पुरी कायनात, पूर्ण देव ब्रह्मदेव आणि सगळे म्हणतात का यार नऊशे नव्याण्णव दिवस यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि या सगळे जे काही कल्मिनेट होतो आणि सडनली एक ज्वालामुखी सारखा फुटतो आणि आपल्या इन्कम सोर्स मध्ये पण अशी सडन मुवमेंट येते. ती एक्सपोनेन्शियल मुवमेंट कुठल्याही रमेशवाल्या व्यक्तीला भेटणार नाही, ही फक्त एक्सपोनेन्शियल मुवमेंट भेटणार जो पण विचार करतो की मला नुसतं नोकरी नाही, नोकरीच्या पलीकडे जाऊन काहीतरी मी आता साईडला बिझनेस सुरू करेन, काहीतरी साईडला धंदा सुरू करेन. बऱ्याचशा मराठी माणसांचे साईड बिझनेसेस आहेत, नाही असं नाही, पण लक्षात ठेवा, जे पण साईड बिझनेस असतील ते एका बिझनेसमध्ये शांत बसायचं. एक बिझनेस चालला, सेट झाला, दुसऱ्या बिझनेसवरती मूव्ह करा. कारण जर त्याची लिमिट जर पोहोचत असेल, एक्झाम्पल तुम्ही नॉर्मली दुकान टाकत असेल एका एरियामध्ये एक लिमिट असेल, राईट? मग माझ्या दुकान टाकून मग तसं झालं तर नेक्स्ट लेवलला मी काय करू शकतो, काहीतरी ऑनलाईन मी करायचा प्रयत्न करतो. ऑनलाईनचं जग सगळं ओपन आहे, ओके. पण सग-, जे पण तुम्ही पायरी घ्याल तुमच्या जॉबला ठेवून साईडच्या ज्या पण पायऱ्या घ्याल तुम्ही साईड बाय साईड रमेश ते महेश होण्याच्या, त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हजार दिवस दटून राहायचं आपल्याला. हजार दिवस नाही चाललं तर मे बी समजायचं की स्टॉप लॉस करून की बाबा हे बाबा धंदा माझ्या ला-, माझ्यासाठी नाहीये, तर हजार दिवस मी सगळं करून बघितलं तरी लॉसमध्ये. पण मी तुम्हाला सांगतो, हजार पैकी नऊशे नव्याण्णव लोक हे महेशच्या कॅटेगरी येतील, फायनान्शियल फ्रीडमच्या कॅटेगरी येतील, जिकडे तुम्ही कुठे पण बसून तुम्ही तुमचं काम करू शकता. कुठे पण बस जाय-, जायला तुम्हाला पैशाचा विचार करायची दोन गोष्ट गरज नाही पडणार. तुमची लवकर Financial Freedom Achieve करेल. आणि फायनान्शियल फ्रीडमचा अर्थच मेन काय मित्रांनो, म्हणजे जिकडे मला वाटतं तिकडे जावं. घरी बसून मला व्याज भेटावं हे Financial Freedom नाहीये. फायनान्शियल, Financial फ्रीडमचा अर्थ आहे की मला चॉईसेस आहे माझ्याकडे. मी आज वेंगुर्ल्यामधनं रेकॉर्ड करू व्हिडिओ, मी उद्या दुबईमधनं रेकॉर्ड करू व्हिडिओ तुमच्यासाठी, की मी उद्या दुसऱ्या भलत्याच देशातून रेकॉर्ड करू व्हिडिओ. तर माझ्याकडे पैसे आहेत, Financial Freedom आहे आणि मी कुठेही माझ्या मनाचा राजा मी कुठेही मूव्ह करू शकतो. तो ती महत्वाची गोष्ट आणि ते महत्वाची हे जे अंडरलाईन आहे ते डिफाईन करतं Mahesh. So just to recap, पहिली गोष्ट तर प्लीज सुरेश तर बनूच नका तुम्ही, ओके. कारण ह्याच्या मागे महत्वाची गोष्ट म्हणजे कर्जात राहून उपयोग नाही, ई एम आयच्या नादी पडू नका. रमेश असाल ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण सत्तराव्या वर्षी तुमची मर्सिडीज येईल पाहिजे का? तुम्ही टकलू झाल्यावर तुमची मर्सिडीज यावी नाही ना? सो बना प्लीज महेशच्या कॅटेगरीमध्ये या, जिकडे तुम्ही तुमची जॉब ठेवून, स्वतःचा जॉब ठेवून साईडला एक छोटासा बिझनेस सुरू करा, त्याला हजार दिवस चालवा आणि मग बघा. माझा मित्र एक आहे, तो सेम करतो, तेव्हा तो आजच्या तारखेला ऑलरेडी काय कंपनी माझ्या म्हणजे माझ्याच कंपनीमध्ये काम, याच्या, माझ्या म्हणजे मी ज्या मागच्या कंपनीमध्ये होतो एक्सेंचर, त्या कंपनीमध्ये कामाला आहे. पण तो आजच्या तारखेला एक स्वतःचं आईस्क्रीमचं दुकान चालवतोय आणि मित्रांनो ऑलमोस्ट त्याचे दीड ते दोन वर्ष झालेले आणि आता जबरदस्तपणे तो इन्कम कमवायला लागले. हे वन ऑफ the उदाहरण आहे, पण असे बरेचसे उदाहरण मी तुमच्यासमोर आणू शकतो आणि तुम्हीही ते करू शकता हे मला माहिती आहे आणि तुम्ही कराल हे मला माहिती आहे. ऑलराईट. आणि महेश उरलेलं काय करतो, आपल्या शेअर मार्केटमधला जो पैसा जो आहे, म्हणजे धंद्यातला जो पैसा जो कमवतोय तो शेअर मार्केटमध्ये टाकतोय, एफ डी डी मध्ये टाकत नाही, शेअर मार्केटमधनं अजून पैसा, म्हणजे पैशातून पैसा, पैशातून पैसा, असेही बनण्याची चक्रव्यूहात आपल्याला जायचंय. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला लाईक जरूर करा. प्रत्येक मराठी माणसाला शेअर मार्केट मला शिकवायचं, कारण तुम्ही जो पैसा कमवाल तो इन्व्हेस्ट करायला आणि अजून वेगाने पैसा कमवायला ते तुमच्याकडे नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि प्लस एनिवे शेअर मार्केटचं नॉलेज असेल तर तुम्हाला बिझनेस कसा करायचा हे पण तुम्हाला नॉलेज बाय डिफॉल्ट भेटून जातं. वेबिनारसाठी लिंक डिस्क्रिप्शन सेक्शन दिलं आहे, लिंकमध्ये क्लिक करून डिटेल्स पाठवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.